आपल्याकडं कसं आहे, एखाद्या माणसाचा कोट्याचा बांगला, बंगल्यावर नाव मातृपितृ छाया म्हणलं लय धार्मिक आहे. घरी गेल्यावर कळलं मातृवाट्यावर पितृवाट्यावर छाया खटावर. राग लागो तुझ्या बंगल्याला, तू लिहितो कशाला? महाराज दाखवू नये असं नाही, दाखवल्याशिवाय जगाला कळणार पण नाही. आता खरं सांगू का, हे कलियुग आहे. इथं फॉर्च्युनरमध्ये महाराज आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. फॉर्च्युनरवाल्याला हरिपाठ का जमाना, पण तिथं गर्दी आहे. चलत येणाऱ्याला ज्ञानेश्वरी का पाठ असून आपण लोक जात. हे जग आहे. इथं कलियुगात फक्त दिसणं महत्वाचं आहे. पण माझी वारकऱ्यांना विनंती आहे, जेवढं जमल तेवढं चांगलं राहा. आपला बाप काही गरीब नाही, द्वारकेचा राजा आहे, सोन्याच्या सिंहासनावर बसतोय, सोन्याचा मुकुट घालतोय. आपण श्रीमंताची लेकरं आहेत, गरीबाची नाही. आपल्याकडं राजायाची कांता मनाची आजोबे, म्हणून आपण टाईटच राहायचं, व्यवस्थितच.
काय सिद्धी पावे
हा भले तरी देऊ, पण नाठाळांच्या माती आपल्याशी प्रेमाने वागले ना, अंगचं धोतर सोडून तुमची लाज राखू, पण आमची लाज काढायला लागले ना, झेंडा घालीन दांडावर करून धोतराची ताकद दाखवू.
कशाची लंगोटी हानुकाठी.
अरे काय शळपटले बिळपटलेले होय. हा मग तुम्ही आमच्याविषयी काही बोलणार आणि आम्ही ऐकून घेणार. आणि श्रीकृष्णानं 16,108 बायका केल्या म्हणून मी बी दोन चार करीतो. तुम्हाला माहीत तर आहे का, 16,100 पोरी कंसाच्या कारावासात होत्या आणि बाकीच्या ज्या 8 बायका आहेत त्या जगाच्या मालकानं एकही बायको केली नाही, त्या स्वतः जगाच्या मालकाकडे आल्या. जगाच्या मालकाने स्वतःहून एकही पत्नी केली नाही. 16,100 बायका कंसाच्या कारावासात आणि त्या पोरींनी जगाच्या मालकाच्या चरणावर मस्तक ठेवून याचना केली, विठ्ठला अरे आम्ही किती ओरडून सांगितलं की आम्ही पवित्र आहेत, तरी लोक चांगल्या नजरेनं आमच्याकडे बघणार. लोक म्हणणार कंसाजवळ राहून आल्या, कशाहून चांगले आहेत, आम्हाला कुणी स्वीकारणार नाही. आमची विनंती आहे, एकतर स्वीकारा नाही तर मारून टाका. देव म्हणला मारणाऱ्यातला मी आहे, स्वीकारू शकतो. विनंती आहे माझी, इथून पुढे जेव्हा जेव्हा विश्वात तुमचं नाव घेतलं जाईल तेव्हा तेव्हा माझ्या नावासमोर तुमच्या नावासमोर माझं नाव लावण्याचा अधिकार मी तुम्हाला देतो, हे जगाच्या मालकानं सांगितलं. म्हणून त्यातल्या एकाही स्त्रीला भगवंताने स्पर्शही केला. भोग भोगोनी नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे.
ब्रह्मचारी केवडे नकळे कान्होबाचे कोडे.
येड्यासारखं वागत जाऊ नका. आणि राधाचं कृष्णाचं लग्न नाही झालं, अरे ब्रह्मदेवानी त्या दोघाचं लग्न लावलं, पण राधा माहित रे का, राधेच्या चरणाची धूळ सुद्धा पोरींनो आपण होऊ शकत नाही. तिच्यासारखं दिसणं असणं तर फार अवघड आहे. काय राधा आहे. मोहिनी स्वरूप घेतलं भगवंताने. काय घेतलं? मोहिनी स्वरूप घेतलं भगवंताने. आणि मोहिनी स्वरूपामध्ये जेव्हा सगळे दैत्य देवावर भुलले तेव्हा देवही भुलले. देवही म्हटले अशी पत्नी असायला पाहिजे. प्रत्येकाच्या मनात वासना निर्माण झाली, पण एकमेव सूर्यदेव होते ज्यांच्या मनात वात्सल्य निर्माण झालं. सूर्यदेव मनातल्या मनात म्हणतात, अशी जर माझी कन्या असती, मुलगी असती तर काय भाग्यवान बाप असतो मी.
प्रत्येकाच्या मनात वासना, पण सूर्यदेवाच्या मनात वात्सल्य बघून जगाच्या मालकाला सुद्धा नवल वाटलं. प्रत्येक जण माझ्याकडे वाईट नजरेनं बघताय, हा सूर्यदेव म्हणतो हिच्यासारखी सालस गोंडस पोरगी पाहिजे. ही करुणा बघून जगाच्या मालकानं कृपा केली आणि सांगितलं, द्वापार युगामध्ये जेव्हा मी कृष्ण म्हणून जन्माला येईल तेव्हा सूर्यदेवा तुमच्या पोटी मी राधा म्हणून जन्माला येईन आणि ती राधा इतकी देखणी असेल, अख्खं विश्व ज्याच्या प्रेमात आहे तो विश्वनाथ तिच्या प्रेमात असेल, इतकं सुंदर तिचं रूप असेल. अख्खं जग ज्याच्या रूपावर भाळतं तो तिच्या रूपावर भाळलेला असेल, इतकं देखणं ती राधा आहे रे. तुम्ही म्हणता, तू म्हणजे राधा आणि मी म्हणजे, अरे शिंबडी ती, ती कशी राधा रे? अरे तिच्या कपड्याचा आकार छोटा आहे, ती कशी राधा? अरे तिच्या कपाला गंध नाही, ती कशी राधा? आणि तुम्ही किस ना, अरे श्रावणात मटण खातो तू. अरे जगाच्या मालकाला काही क्रायटेरिया आहे का नाही, काही स्टँडर्ड आहे का नाही? हा, देवाच्या उपमा स्वतःला लागत, आम्ही फक्त दास बाबा, तो आमचं सर्वस्व सहावं, बाकी आम्हाला काही नको. आम्ही तुझे दास झालो ना बस, त्याचे सर्वस्व ही. माता विनंती आहे, फार आयुष्यात त्रास सहन केला, माय पण गेली, बाप पण गेला, माय गेली बाप गेले, आता पर्याय एकच आहे, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित.
कृपावंत कीर्तिवान.
आता एवढा भार तुम्ही सांभाळा, पण तो भार सांभाळण्यासाठी आपल्यालाही काहीतरी करता आलं पाहिजे. आपल्याला काय करता येणार आहे? काहीच नाही. अगदी सोपं, दोन्ही हात वर करा. जगाच्या मालकाला मायबाप बनवायचं ना, भार त्याच्यावर टाकायचा ना, दोन्ही हात उभं राहिलेले सगळे प्रेमाने दोन्ही हात वर करा, दोन्ही दोन्ही प्रेमाने, आत्मीयतेनं करा, उगं करायला लावलेत म्हणून करू नका, प्रेमाने. राधे कृष्ण राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे,
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे,
राधे कृष्ण राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे,
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे,
राधे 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 राधे।
राधे राधे
जय श्री राधे। खाली कोणी घ्यायला सांगितले, मी नाही सांगितले. मला न सांगता तुम्ही कसं काय खाली घेतले? आता घेतले तर घेतले, जमल तसं परमार्थ, एवढं काय अवघड आहे. चला, राधेचं का नाव घेतलं? राधे राधे रट्टो चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, आए बिना रह नहीं पाएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, आए बिना रह नहीं पाएंगे बिहारी. राधे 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 रट्टो चले आएंगे बिहारी, राधे राधे रट्टो चले आएंगे बिहारी. देव स्वतः इतका गोड आहे. राधा माई किती गोड असते, देव लय गोड आहे महाराज. कधी जमलं आळंदीला गेलात तर माऊलींचं खरूप स्वरूप बघण्याचं तुम्हाला त्या ग्रंथालयामध्ये तिथे एक शेजारीच एक आहे, तिथे सुंदर माऊलींची प्रतिमा आहे. माऊली इतके देखणे दिसायला, साक्षात कृष्णाचं स्वरूप आहे. कुरुळे केस, असं एकदम सनसनीत नाक, असं सनसनीत, एकदम सनसनीत नाक, एकदम असं डायरेक्ट हनुवट, आपण ज्याला जॉ लाईन म्हणतो आजकालच्या स्टँडर्ड भाषेत, जॉ लाईन, एकदम सनसनीत हनुवटी, तेवढेच गाल, असे नयन तीक्ष्ण, अशा भुवया, इतकं मोठं कपाळ. माऊलींकडं बघावं ना नुसतं तर असं वाटावं सूर्याचा प्रकाश सुद्धा ज्ञानोबारायांच्या चेहऱ्यातून उमटतो काय की, इतके ताकद माऊलींच्या चेहऱ्यात. संत इतके देखणे ना दिसायला, पण ते त्यांचं देखणे पण त्यांच्या भक्तीचं, त्यांच्या वैराग्याचं, त्यांच्या त्यागाचं, त्यांच्या ज्ञानाचं. जे तपस्वी असतात ना, जे ज्ञानी असतात, ते दिसायला सुंदरच असतात. म्हणजे सावळे काळे गोरे, त्यांचं दिसणं गोड असतं. देव माझा सावळाच आहे, पण अख्ख्या जगाला येड लावलं त्यानं दिसण्याच्या बाबतीत. दिसायला देवासारखं. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम.
फार गोड, इतकं गोड देव आहे, पण देवापेक्षा गोड काहीतरी आहे. देवापेक्षा सुद्धा गोड काहीतरी. अमृताहुनी नाम तुझे, देवापेक्षा गोड देवाचं नाव आहे. किती गोड आहे, घेतल्याशिवाय कळणार. विठोबा रखुमाई.
कुमाई विठोबा हरी जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा
हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी बोल.